ठक्कर डोम इथे सुरू असलेल्या आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस या उत्तर महाराष्ट्रातील भव्य औद्योगिक प्रदर्शनाला राज्यभरातून उद्योजक, उद्योग संस्था आणि व्यावसायिक मोठ्या उत्साहानं भेट देत आहेत. नाशिकच्या औद्योगिक प्रगतीला नवीन दिशा देणाऱ्या या प्रदर्शनाला आंतरराष्ट्रीय स्तराची उंची मिळाली आहे. दरम्यान, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध औद्योगिक स्टॉल्सची पाहणी केली. सहभागी उद्योजकांकडून अत्याधुनिक तंत्रज्ञान, उद्योग व्यवसायातील संधी आणि नवनवीन प्रकल्पांची माहिती घेत त्यांनी आयोजकांचं कौतुक केलं. नाशिक उद्योग विश्वासाठी हा गुंतवणुकीचा खरा महाकुंभ आहे, अशी भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केली आहे.
आज नाशिकमधील आयमा इंडेक्स या प्रदर्शनाला भेट देण्याकरता आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. या आयमाच्या पदाधिकारी योगिताताई आहेर, त्याचबरोबर राजूभाऊ पानसरे, त्यांचे सर्व सहकारी आज इथे उपस्थित आहेत. खरं तर नाशिकमधलं एक प्रमुख आकर्षण म्हणजे आयमा इंडेक्स या प्रदर्शनाचं आहे, कारण विविध कंपन्या इथे आल्यानंतर बघायला मिळाल्या की ज्या अगदी चांगलं प्रोडक्शन इथे नाशिकमध्ये करतायत. त्याचबरोबर एच एल सारखे सुद्धा स्टॉल आज इथे आहे आणि त्यामुळे जवळपास तीनशे स्टॉल इथे या प्रदर्शनात बघायला मिळत आहे. जे नवयुवक आहे, उद्योजक आहे, ज्यांना उद्योगाची सुरुवात करायची, स्टार्टअप करायचं आहे, त्यांच्यासाठी हे प्रदर्शनाचं महत्त्व जास्त अधिक आहे. आज आपण नेहमी म्हणतो की नाशिकची भूमी ही मंत्रभूमीकडून यंत्रभूमीकडे जाणारी आहे आणि त्यामुळे त्याच धर्तीवर आज इथे छान असं या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी आयमाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं खूप कौतुक करते, कारण अतिशय मेहनत घेऊन त्यांनी हे प्रदर्शन उभं केलेलं आहे. आज त्याच्यात एक वेगळं आकर्षण म्हणजे आपल्या काही दोन वर्षात कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे आणि त्यामुळे त्या धर्तीवर त्यांनी इथे खास एका ड्रोन शोचं आयोजन केलेलं होतं, ज्यामध्ये विविध प्रकारचे ड्रोनने आपल्या ज्या धार्मिक असतील अशा विविध प्रतिकृती तिथे सादर केल्या आणि त्यामुळे खास नाशिककरांकरता याचं एक आकर्षण होतं ड्रोन शोचं. त्यामुळे हे वेगवेगळ्या इथे स्टॉल आणि हे सगळं आपण जरूर भेट द्यावी. आजचाच दिवस मला वाटतं आज या प्रदर्शनाचा आहे. मी समस्त नाशिककरांना आवाहन करेल की ज्यांनी कोणी अजूनही भेट दिली नसेल आणि ज्यांना काही उद्योग जगतात काही करायचं आहे त्यांनी जरूर या प्रदर्शनाला येऊन भेट द्यावी. धन्यवाद.
या प्रदर्शनात अत्याधुनिक यंत्रसामुग्री, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक उपकरणं, औद्योगिक तंत्रज्ञान, नवीकरणीय ऊर्जा, इनोव्हेशन प्रोजेक्टसह स्टार्टअपसाठी स्वतंत्र पॅव्हेलियन्स उभारण्यात आले आहेत. त्याचबरोबर उद्योग क्षेत्रातील नवीन प्रवाह, तांत्रिक बदल, भविष्यातील उद्योग संधी या विषयांवर केंद्रित सेमिनार, कार्यशाळा आणि बिझनेस इंटरॅक्शन सत्रांमुळे उद्योजकांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळालं. आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस हे नाशिकच्या औद्योगिक विकासात एक निर्णायक पाऊल ठरू शकतं, असा विश्वास सहभागी उद्योजकांनी व्यक्त केला. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.